ऊस बिल रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. ग्रीन पॉवरकडून प्रतिटन 3300 रुपये ऊस बिल जमा. संग्राम देशमुख. ग्रीन पॉवर शुगर्स गोपूस साखर कारखान्याने चालू गळीत हंगाम 2025-26च्या पहिल्या पंधरवड्यात गाळपासाठी आलेल्या ऊसाला प्रतिटन 3300 रुपयांप्रमाणे ऊस बिलाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती कारखान्याचे मुख्य प्रवर्तक, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पत्रकात म्हटले आहे की चालू गळीत हंगामाच्या पहिल्या पंधरवड्यात गाळपासाठी आलेल्या ऊसाचे प्रति मेट्रिक टन 3300 रुपयांप्रमाणे बिलाची रक्कम थेट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे. ज्या ऊस उत्पादकांनी या पंधरवड्यात ऊस पुरवठा केला आहे, त्यांनी आपापल्या संबंधित बँकांशी संपर्क साधून आपल्या खात्यात जमा झालेल्या रकमेची खात्री करून घ्यावी. कारखान्याने ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांच्या विश्वासाला तडा जाऊ दिलेला नाही. सर्व प्रकारची देयके वेळेवर देण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. यावर्षी ऊस उत्पादकांना आर्थिक दिलासा मिळावा यासाठी कारखाना प्रामाणिकपणे पुढाकार घेत आहे. कारखाना सुरळीत व पूर्ण क्षमतेने कार्यरत असून गळीताचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व सभासद आणि शेतकरी बांधवांनी पिकवलेला सर्व ऊस गाळपासाठी कारखान्याकडे पाठवावा, असे आवाहनही संग्रामसिंह देशमुख यांनी केले आहे. प्रतिनिधी परवेज तांबोळी, कडी.